सोलापूरची पाणी समस्या तसे काही नवे नाही, परंतु आज कूचन नगर परिसरात नळाला चक्क गटारीचे पाणी आले आहे. त्यामुळे तेथील नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत तेथील नागरिकांनी तत्काळ विष्णू कारमपुरी यांच्याकडे धाव घेतली असता कारमपुरी यांनी लगेचच महापालिकेतील अधिकाऱ्यांना ही बाब लक्षात आणून दिली. तेव्हा झोन अधिकारी यांनी ज्युनियर अभियंत्यास पाठवले असता त्यांनी पाहणी करून या समस्येवर तोडगा काढू असे आश्वासन देऊन निघून गेले. त्यामुळे नागरिकांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांबाबत नाराजी व्यक्त केली आहे.
पाणी असलं घाण आलेलं आहे, कसं प्यायचं हे आणि कसं जगायचं असलं पाणी कूचन नगर.
कुठं राहता?
किती दिवसापासून येत असं पाणी?
मध्ये आलता, सात दिवसाला येत आहे. मध्ये पण असं चालतं, आता पण असं चालतं.
आज मात्र असं पाणी आलेलं आहे.
असं प- असं घाण पाणी आलेलं आहे.
ठीक.